नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे नशीबवान या नव्या कोऱ्या मालिकेचं. स्टार प्रवाहावरती पंधरा सप्टेंबरपासून ही मालिका सुरू होते आणि नशीबवानमध्ये नागेश्वर ही एक अतिशय वेगळी व्यक्तिरेखा साकारणारा कलावंत माझा मित्र अजय पुरकर आज इथे उपस्थित आहे. अजय, तुला शुभेच्छा या रोलसाठी.
खूप खूप धन्यवाद गणेश.
आणि प्रोमो भन्नाट झालेला आहे आणि मला जाणून घ्यायचं की नागेश्वरची जी खलनायकी ढंगाची व्यक्तिरेखा आहे नेमकी काय आहे?
अ, हा एक मोठा कारखानदार आहे, अ, ज्याचा साखर कारखाना आहे, अजून इतर फॅक्टरीज आहेत, मोठा वाडा आहे आणि तो ना अ, काय म्हणतात ना, तो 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 सगळं असं ओरबाडत ओरबाडत वर आलेला आहे. म्हणजे जो समोर आला त्याला त्या- त्याला जर व्यवस्थित त्याला हँडल करता आलं तर, नाहीतर त्याला बाजूला करून तो ज्या आत्ता ज्या पदाला आहे, ज्या पोझिशनला आहे, तिथे तो पोचलेला आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे हा अत्यंत इगोइस्टिक, ॲरोगंट आणि असा आहे माणूस आणि अ, खूप रफ असल्यामुळे त्यांनी आधी काय काय केलेलं आहे ते हळूहळू प्रेक्षकांना कळेलच की काय घडलं या माणसाच्या हातनं, आणि मग ती कथा ती तशी गुंफली गेलेली आहे.
हम्म. हम्म. बर बर मुळात अ, स्टार प्रवाहाचं आणि तुझं जे नातं आहे, कोठारे विजनशी नातं आहे, त्याच्याबद्दल.
अ, कोठारे विजन बरोबर नट म्हणून म्हणजे खूप इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की नट म्हणून मी कोठारे विजन बरोबर कधी काम नव्हतं केलं.
हम्म. बर.
हां, मग त्यांची एक अ, दुसरी मालिका होती जी ह्याच वाहिनीवर नव्हती, परंतु अ, माझं गाणं अशोक पत्कींना आवडलं म्हणून त्यांनी मला एकदा विचारलं होतं की मी कंपोज केलेलं गायला याल का तुम्ही?
हम्म. बर.
मी म्हटलं असं तुम्ही विचारताय ह्याच्यातच भरून पावलोय मी, खरंच बोलवलं तर फार आनंद आहे.
हा. हम्म, हम्म. वा.
आणि कोठारे विजननी निर्मित केलेल्या एका त- मालिकेचं अ, शीर्षक गीत मी आणि देवकी पंडितने गायलं.
हम्म. क्या बात है, क्या बात है.
देवकी देवकीताई बरोबर गाताना it's a totally काय म्हणजे अजूनही लोक रिंगटोन आणि कॉलर ट्यून ठेवतात रे वादळ वाटलं.
हो. होय, खरंय खरंय.
तर मला असं म्हणायचं की अं, त्या- त्यांच्याबरोबर गाणं आणि त्यातनं अशोक पत्कींनी कंपोज केलेलं, त्यामुळे मी तेव्हा एक जोडला गेलो होतो.
हम्म. हम्म.
आणि अं, ह्या अ, मालिकेच्या निमित्ताने मी नट म्हणूनही एक अ, म्हणजे प्रमुख न- खलनायकी पात्र जे साकारतोय त्यांच्या या मालिकेत तसा जोडलं गेलं.
बरोबर. हम्म. बरोबर.
स्टारशी असलेलं नातं खूप जुनं आहे.
खरंय.
म्हणजे अगदी नांदी माझं नाटक सुद्धा स्टारने विकत घेतलं, ते अजूनही हॉटस्टारला आहेच आहे.
हो, बरोबर. होय होय.
त्यानंतर अ, माझे दोन्हीही सुपरहिट चित्रपट म्हणजे पावनखिंड असू देत किंवा सुभेदार असू देत, ज्याच्यात मी प्रमुख भूमिकेत होतो, तेही स्टारने घेतले.
होय. येस. हम्म.
त्यामुळे ते तोही ऋणानुबंध आहेच आहे, तो खूप जुना आहे.
हम्म.
तर अ, अशा पद्धतीने हे सगळंच जुळून आलंय, ही खूप चांगली गोष्ट आहे. हे हा हे नशीब वाटणार, करेक्ट, बरोबर.
नशीबवान ठरला आहेस तू. <laughs> खरंय. अं, आणि यातलं जे गाणं सुद्धा तुझ्या आवाजात आहे.
प्रोमो मधलं जे गाणं होतं, काय आहे ना, संतोष पाटील अ, बरोबर आधी पण मी एका स्टारच्याच मालिकेचं प्रोमो त्यांनी कट केले होते, त्यामुळे मला तो म्हणजे तो माझा फेवरेटच आहे प्रोमोच्या बाबतीत.
प्रोमो मधलं. हम्म. हम्म. हम्म, हम्म. हो. <laughs>
आणि मी म्हंटल की तो आला जेव्हा प्रोमो शूट करता, तो म्हणला अजय सर आपण ना, मी तुम्ही तर गाता त्यामुळे तुम्ही तर सोडणार नाही ते, कारण आधीच्या ह्याच्यात ते शक्य नव्हतं, पण मला ह्याच्यात ते आणायचंय.
हम्म. बरं. <laughs> हम्म.
आणि मग ते आम्ही जेव्हा ती चाल वगैरे त्या प्रोमोत जे गाणं आहे छोटंसं चार ओळींचं, पाळणा आहे तो बेसिकली, तर ते गाताना तो म्हणला की आपण काहीतरी वेगळ्या ह्याच्यात करू.
हम्म. हो होय. बाण आहे हो.
मी म्हणलं आपण बेस वापरूया.
हा.
म्हणजे हे तो फार प्रेमानेही गाऊच शकला असता, पण तो बेसमुळे काहीतरी गूढता निर्माण होते किंवा एक दरारा निर्माण होतो.
हा बर. वेगळा. हम्म. बरोबर.
तर त्या आणि त्या प्रोमोचा उद्देशच असा होता की थ्री सिक्स्टी डिग्री माणूस कसा वेगळा असू शकतो.
हम्म.
सुरुवात होते प्रोमोची, अरे वा छान अजय पुरकर दिसतायत, गातायत, पाळणा हलवतायत आणि श्रीकृष्ण जन्माचा ते मुहूर्त आहे.
हा. <laughs> हम्म.
आणि गच्चीत गेल्यानंतर तो जे फिरतो माणूस, तर त्यातलं ते पात्र निर्मिती कशी आहे या मालिकेतली ते दाखवलं.
हो, करेक्ट. हम्म. बरोबर. त्याची झलक गाऊन दाखवू शकशील?
हा, पहिल्या दिवशी जन्माले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ, कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो.
हम्म. वा. त्यामुळे मालिकेसाठी आपण शुभेच्छा देऊया आणि आपण प्रेक्षकांना सांगूया की मालिका नक्की बघा. तू पण सांग.
जरूर बघा, जरूर बघा ही मालिका नशीबवान स्टार प्रवाहावर पंधरा सप्टेंबर पासून रोज रात्री नऊ वाजता.
आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशाच मालिकांचे अपडेट्स, चित्रपट, नाटक यांचे अपडेट्स स्वामी कृपा क्रिएशन्सवर बघायला मिळतील. आणि कृपा संवाद नावाच्या पॉडकास्टसाठी तुला मी आत्ताच आमंत्रण देऊन ठेवलंय.
नक्की नक्की आपल्याला जरूर करायचं आहे आणि आपण लवकरच करू ते.
करायचं नक्की. Thank you.
धन्यवाद.